नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण खरबूज टरबूज पिकाची लागवड करण्याचा विचार जर करत असाल तर त्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम जो विचार आपल्या मनामध्ये येतो तर तो म्हणजे की आपण खरबूज टरबूज पिकामध्ये जो बेसल डोस आहे तो कोणता दिला पाहिजे. तर मित्रांनो, आपण बेसल डोस कोणता दिला पाहिजे त्याचीच माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघावा. तर नमस्कार मित्रांनो, मी Mahesh sawant, तुम्ही बघत आहात Shetkryacha vishyach bhari. तर मित्रांनो, आपल्याला खरबूज पिकामध्ये आपण जरी लागवड करण्याचा विचार जर केला असेल त्यामध्ये आपल्याला डोळ्यासमोर जे येतं तर ते NPK. मित्रांनो, जवळपास आपण कोणत्याही पिकामध्ये जवळपास आपण NPK हा आपण जो डोस आहे तर तो आपण पिकाला देत असतो. मग मित्रांनो, एवढ्यानेच आपल्या पिकामध्ये जे खरबूज टरबूज पीक आहे तर याला भागणार नाही, त्यासाठी आपल्याला चांगलं व्यवस्थापन त्यामध्ये करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये चांगलं उत्पादन जे आहे तर ते घेता येईल. तर मित्रांनो, जे आपल्याला उत्पादन चांगले घेण्यासाठी त्यामध्ये आपल्याला NPK सोबत काही मायक्रोन्यूट्रन जे आहे तर ते देणे गरजेचे आहे. त्याचबरोबर आपल्याला पुढील जे नियोजन आहे ते सुद्धा करणे गरजेचे आहे, तर त्याची माहिती आपण पुढे जाऊन सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तर मित्रांनो, आपण जे शेणखत आहे, लेंडी खत आहे, गांडूळ खत काय आहे, तर अशा खताचा त्यामध्ये वापर करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला ऑर्गॅनिक जे आहे तर त्याचा फायदा त्यामध्ये होईल. तर मित्रांनो, आपण जे शेणखत, गांडूळ खत, जे लेंडी खत आहे तर त्याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जे NPK आहे त्यामध्ये 10-26-26 किंवा 20-20-0-13 किंवा DAP जे आहे 18-46-0, मित्रांनो 12-32-16, तर असे जे खतं आहे तर या खतामध्ये आपण जे DAP आहे तर DAPमध्ये आपण 30 ते 35 किलो पोटॅश हा मिक्स करत असतो. त्याचबरोबर 20-20-0-13मध्ये जे पोटॅश आहे 30-35 किलो मिक्स करत असतो. आपण जे 10-26-26 आहे ते देतो. तर मित्रांनो, मग हे खतं आपण NPK जे आहे तर ते देतो, पण त्यासोबत मित्रांनो आपल्याला जे खत आहे तर त्यामध्ये जे सिंगल सुपर फॉस्फेट आहे मित्रांनो, जे झिंक कोटेड सुपर फॉस्फेट असो किंवा दाणेदार सुपर फॉस्फेट असो तर याचा वापर आपण करायचा आहे त्यामध्ये. तर ते मित्रांनो आपल्याला त्यामध्ये 50 ते 100 किलोपर्यंत आपण झिंक कोटेडचा असो किंवा दाणेदार असो तर ते सुपर फॉस्फेटचा आपल्याला त्यामध्ये वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला फुलांची संख्या त्यामध्ये चांगली व्हावी, परागीभवन चांगलं व्हावं मित्रांनो, तर त्यासाठी आपल्याला जे बोरान आहे तर त्या बोरांचा वापर करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, बोरांचा वापर करताना आपल्याला 1 किलो जे बोरान आहे तर ते आपल्याला 1 एकरच्या बेसल डोसासाठी आपल्याला घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, आपल्याला त्यामध्ये बोरान जे आहे तर ते 1 किलो घ्यायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे ह्युमिक ॲसिड आहे किंवा ह्युमिक जे फुलविक ॲसिड आहे तर मित्रांनो हे आपल्याला दाणेदार जे ह्युमिक फुलविक ॲसिड असतं तर ते आपल्याला घ्यायचा आहे. तर मित्रांनो ह्युमिक जे आहे तर ते आपल्याला 5 ते 10 किलोपर्यंत जर आपल्याला मिळालं तर ह्युमिक किंवा जे फुलविक ॲसिड आहे तर ते आपल्याला दाणेदारमधलं घ्यायचं आहे आणि ते बेसल डोसमध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो जे आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मित्रांनो हे आपलं बेसल डोसाचं झालं, पण त्यामध्ये आपल्याला जी कीड आपल्याला लागत असते त्यामध्ये थ्रिप्स असो, मावा असो, तुडतुडे असो, पांढरी माशी असो, त्यामध्ये जी फळ पोखरणारी अळी किंवा जी त्यामध्ये जी फळमाशी असो, तर मित्रांनो अशा किडींचा त्यामध्ये प्रादुर्भाव होत असतो. मग मित्रांनो हा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी जे पीक आहे तर ते सक्षम राहण्यासाठी त्यामध्ये जे रिजेंट दाणेदार आहे तर त्याचा वापर करणे गरजेचे आहे. मित्रांनो त्यामध्ये जे कोराजनचा घटक असलेलं क्लोरोट्रिनिल जे घटक असलेलं जे कीटकनाशक आहे तर ते दाणेदार फॉर्ममध्ये येतं. मित्रांनो आपल्याला जे दाणेदार फॉर्ममध्ये जे कीटकनाशक येतं तर ते आपल्याला 5 किलो एकरी याप्रमाणे आपल्याला त्या बेसल डोसमध्ये वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला जे कीड रोग आहे तर त्याचं व्यवस्थापन आपल्याला करता येईल. जे की आपल्याला दाणेदार जे कीटक आहे तर ते जे इन्सेक्टिसाइड आहे तर ते मित्रांनो आपल्याला हळूहळू ते पिकास लागू होतं आणि त्यामध्ये आपल्याला किडींचा त्यामध्ये जवळपास चांगल्या पद्धतीने बंदोबस्त बघायला मिळत असतो. त्यामुळे आपल्याला जे की आपण उदाहरणार्थ रिजेंट सांगितलं तर मित्रांनो अशा पद्धतीने जे आपल्याला दाणेदार मिळेल तर ते आपल्याला सिस्टेमिक जे दाणेदार मिळेल तर ते आपल्याला घेऊन त्यामध्ये वापर करायचा आहे. तर मित्रांनो त्याचबरोबर आपल्याला अशा पद्धतीने जे आहे तर ते आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे, जेणेकरून आपल्याला टरबूज खरबूज पीक जे आहे तर ते आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन त्यामध्ये घेता येईल. तर मित्रांनो असा होता बेसल डोस. बेसल डोस आपल्याला समजला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपले काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयी आपण अशीच माहिती नवनवीन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो धन्यवाद. जय जवान जय किसान.